अजितदादांसोबत नाईलाजानं गेलो, आमदार राजेंद्र शिंगणेंचं मोठं वक्तव्य, तर शिंगणेंकडून sharad pawar यांचं तोंड भरून कौतुक. दादांचा आणखी एक आमदार स्वगृही परतणार का, चर्चांना उधाण. झाडानं मुळं सोडली की झाड पडतं, तसं sharad पवारांचं बोट सोडलं की नेता पडतो. शिवस्वराज्य यात्रेतून अमोल कोल्हे यांचा अजित पवारांना इशारा, दादांच्या पराभवाचं केलं भाकीत. ajit pawar यांच्या उपस्थितीमध्ये आंबेगावमध्ये होणाऱ्या बैठकीवर शिंदेंच्या शिवसेनेचा बहिष्कार. ladki bahin योजनेच्या नावावरून नाराजी, महायुतीतला वाद पुन्हा चव्हाट्यावर. भाजपच्या वतीनं लाडक्या बहिणींचा देवभाऊ कार्यक्रमाचं आयोजन. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला उपमुख्यमंत्री फडणवीस ऑनलाईन साधणार महिलांशी संवाद. नाशिकच्या चांदवड आणि धुळ्यात आज सुप्रिया सुळेंचे मेळावे. अजित पवारांना उत्तर देण्यासाठी मेळाव्यांचं आयोजन. विधानसभेला पवारांची राष्ट्रवादी विरुद्ध दादांची राष्ट्रवादी भिडणार. राजीव गांधींच्या जयंतीनिमित्त मुंबईच्या षण्मुखानंद सभागृहात 20 ऑगस्टला काँग्रेसचा मेळावा. मल्लिकार्जुन खरगे, sharad pawar, उद्धव ठाकरे, रमेश चेन्नीथला राहणार उपस्थित. देशातील वाढती गुन्हेगारी आणि कोलकात्यातील अत्याचाराच्या घटनेनंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा अलर्ट मोडवर. प्रत्येक राज्याला दर 2 तासांनी कायदा सुव्यवस्थेची माहिती देण्याचे आदेश. भारतात मंकीपॉक्सचा धोका वाढला. केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda यांच्याकडून राज्यांना खबरदारीच्या सूचना. तर महाराष्ट्रामध्ये उपाययोजनांसाठी पृथ्वीराज चव्हाण यांचं मुख्यमंत्र्यांना पत्र. भारतीय लष्कराची जबरदस्त कामगिरी. 15,000 फुटांवर जगातील पहिलं पोर्टेबल हॉस्पिटल पोहोचवलं. डोंगराळ भागात लष्कराची मोठी मदत. तिकिटाचे पैसे मागितल्यानं टीसीचा गळा धरला. चर्चगेट विरार AC लोकलमध्ये तुफान राडा, हाणामारीचा व्हिडिओ व्हायरल.